श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात ऐकूया डॉक्टर devidas pote यांचे विचार. विषय आहे या पंढरीचे सुख. आज ऐकूया पहिला भाग.
पंढरपूरची वारी हे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. जगातल्या सर्व धर्मात आणि हिंदू धर्मातल्या सर्व पंथात वारकरी संप्रदायाचं महत्त्व आगळं वेगळं आहे. हा संप्रदाय अध्यात्ममार्गी असूनही इहवादी आहे. वारकरी संप्रदाय हा मराठमोळा संप्रदाय आहे. श्री क्षेत्र पंढरपूर, चंद्रभागा नदीचे वाळवंट आणि श्री विठ्ठलाची अनन्य भक्ती या वारकरी संप्रदायाच्या भावनिष्ठा आहेत. यज्ञ, याग, योग, कर्म, ज्ञान या सर्व साधनांपेक्षा इथं भक्तीचं अधिष्ठान महत्त्वाचं मानलं आहे. विठ्ठलाची भक्ती करतानाच कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे अशी विश्वव्यापक दृष्टी या संप्रदायाने जपली आहे. अवघ्या समाजाला यारे यारे अवघे जन असं म्हणत साथ घातली आणि वंचित उपेक्षित समाजाला आत्मविकासाचा मार्ग या संप्रदायाने खुला केला. व्यक्तिगत साधनेपेक्षा सामूहिक भक्तीला त्यांनी प्राधान्य दिलं. टाळ, वीणा, मृदुंग यांच्या साक्षीने ही भक्तीची वाट सुस्वर झाली आणि भजन कीर्तनाने फुलत गेली. विठ्ठल हे वारकरी संप्रदायाचं दैवत आहे. विठ्ठलाची वारी ही वारकरी संप्रदायाची एक अनोखी स्वतंत्र कल्पना आहे. हाताने टाळ वाजवीत, खांद्यावर भगवी पताका घेऊन विठ्ठलाचं नामस्मरण करत चालत जाऊन ही वारी करायची असते. ती एकट्याने नव्हे तर सर्वांनी मिळून एकत्रितपणे करायची आहे. विठ्ठलाच्या भाळावर महादेवाची पिंड आहे, म्हणजे हा देव हरिहरांचं म्हणजे शैव आणि वैष्णव यांचं ऐक्य साधणारा आहे. वारी हा वारकरी संप्रदायाच्या आचारधर्मांपैकी एक प्रमुख आचारधर्म आहे. साधेपणा आणि सात्विकपणा हे वारकऱ्यांचं वैशिष्ट्य आहे. चंद्रभागेत स्नान आणि हरिकथा श्रवण हे दोन प्रमुख विधी संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहेत. वारकरी संप्रदायात संत संघाला विशेष महत्त्व आहे. न लगे मुक्ती धन संपदा, संत संघ देई सदा असं तुकोबारायांचं देवाकडे मागणं आहे. ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, तुकोबांची अभंगगाथा आणि नाथांचं एकनाथी भागवत हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख ग्रंथ आहेत. त्यांना प्रस्थानत्रयी असं म्हणतात. विविध ठिकाणाहून अनेक संतांच्या दिंड्या आणि पालख्या पंढरपूरला येतात. त्यापैकी देहू येथून जाणारी संत तुकारामांची पालखी आणि आळंदी येथून पंढरपूरला जाणारी संत ज्ञानदेवांची पालखी या प्रमुख आहेत. महाभारतात आणि भागवतातही पंढरपूरचे उल्लेख आलेले आहेत. फ्रेंच संशोधक जी. ए. दलरी यांच्या the cult of Vithoba या ग्रंथात पंढरपूरच्या ताम्रपटाचा संदर्भ दिला आहे.
इसवी सन 83मध्ये इसवी सनाच्या पहिल्या शतकात शालिवाहन राजांनी या दैवताचं नामकरण पांडुरंग असं केल्याचा संदर्भ सरकारी कागदपत्रांमध्ये उपलब्ध आहे. मराठी जनांच्या आयुष्यात दोनच प्रमुख सण आहेत असं म्हटलं जातं. हे सण म्हणजे आषाढी वारी आणि कार्तिकी वारी. हे सण भोजनाचे नव्हे तर भजनाचे आहेत. पंढरीची वारी ही महाराष्ट्रातल्या सर्व वारकऱ्यांची मिरासदारी आहे. वारकरी हा भक्तिरंगाचा एक उदात्त प्रवाह आहे. मराठी संस्कृतीचं ते आध्यात्मिक वैभव आहे.
या pandhariche sukh, डॉक्टर devidas pote यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.